आज मंगळवार. मंगळवारी आपण गणपतीचं काहीतरी करूया. काय करूया? संकष्टीचं महात्म्य बघूया. मनुष्य संकटात सापडला म्हणजे त्याला देवाची आठवण होते. अशा वेळी ते संकट दूर व्हावे म्हणून तो देवाची करुणा भाकीत असतो. पुन्हा अशा प्रकारच्या संकटाचा फेरा येऊ नये म्हणून या संबंधीचे व्रत करण्यासाठी माणसाची धडपड सुरू असते. अशा प्रकारचे व्रत व उपासना केल्याने त्यास एक प्रकारचे समाधान वाटते. जीवनात आनंदाचे वातावरण पसरते. असा हा भक्ती मार्गाचा उगम मनुष्यास भक्तीची प्रेरणा देतो. गणेश हे आराध्य दैवत असलेली संकष्टी तिच्या भक्तांना उपासनेच्या मार्गाने अशा प्रकारे सुख, समृद्धी व भक्तीची सनद देते. संकष्टी म्हणजेच संकष्टी चतुर्थी. भक्ती करणाऱ्या व्यक्तींना तिचे फल लाभते. भक्ती मार्गाने विविध संप्रदाय आहेत. उदाहरणार्थ शैव, वैष्णव, शाक्त, गाणभक्त इत्यादी. भक्ती मार्गात व तिच्या साधनेत थोडेफार फरक आढळतात. गाणपत्य संप्रदाय सर्व संप्रदायात श्रेष्ठ मानतात. देवाधिदेव गणपतीला अग्रपूजेचा मान आहे. त्याची भक्ती केल्याने सर्व दुःखाचे हरण होऊन संबंधित व्यक्तींना सुख लाभते. ओंकाररूपी गणेश पूजा, व्रत, आराधना त्वरित फल देणारी साधना आहे. त्या व्रताची विशिष्ट पद्धत आहे. शुद्ध धातू किंवा मातीच्या मूर्तीचे घरोघरी पूजन केले जाते. गणेशाचे चित्र वा प्रतीक म्हणून पूजेत सुपारी ठेवतात. चतुर्थीचे व्रत पुण्यकारक फल देणारे, संकष्टीचे निवारण करणारे, संकटाचे निवारण करणारी संकष्टी. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचे प्रतीक कोटी सूर्याची व कोटी सूर्याची प्रभा असलेल्या गणेशास चतुर्थी प्रिय आहे. म्हणून हे व्रत चतुर्थीच करतात. पूजेचा ठराविक विधी व नियमही आढळतात. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा झाल्यावर कृष्ण पक्षात चतुर्थी येते. या तिथीस संकष्टी चतुर्थी असे संबोधतात. हे व्रत करू इच्छिणाऱ्या गणेश भक्तांनी या दिवशी पहाटे उठावे, भूपाळ्या व स्तोत्रे म्हणावी. मुखार्जन करून तीळ आवळ्याचा कल्प लावावा. मग स्नान करावे. स्नान झाल्यावर गणेश मूर्तीला साष्टांग नमस्कार घालावा. तसेच गणेश नामाचा जयघोष करावा. साष्टांग नमस्काराचा श्लोक दिलेला आहे. तो एक स्पष्ट आणि एक वैयक्तिक व्हिडिओ आहे, तो बघा. फळ, फळावे, दूध यांचा आहार करावा. गणेश मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. चंद्र उगवण्याच्या वेळी रात्री शुचिर्भूत व्हावे. घरातील गणेश मूर्तीची निष्ठावंत पूजा करावी. चांगल्या जागेवर पाट वा चौरंग मांडावा. तांदूळ राशीवर ताम्र कलश ठेवावा. त्यावर पूर्ण पत्रावळी ठेवावी. पत्रावळीवर गणेश मूर्ती ठेवावी. ती नसल्यास सुपारी ठेवावी. त्याभोवती रांगोळीची आरास करावी. व्रत करण्याचा हेतू गणेशास सांगावा. त्यानंतर व्रताचा संकल्प सोडावा. कुंकू लावून अक्षदा व्हाव्यात. त्यानंतर गणेशास आवाहन करावे. दुर्वांनी मूर्तीवर पाणी शिंपडावे. तसेच मूर्तीस पंचामृताने स्नान घालावे. अर्थशास्त्राचा अभिषेक करावा. अथर्वशीर्षाचा अभिषेक करावा. नंतर ऊन पाणी घालावे. सुगंधी द्रव्य लावावे. मूर्ती स्नान घालावे. मूर्ती पुन्हा कलशावरती तामानात ठेवावी. मूर्तीस तांबडे वस्त्र, कापसाची माळ, जानवे घालावे. तांबडे गंध, तांबडी फुले, 21 दुर्वांची जुडी देवास अर्पण करावी. <clears throat> दीप, धूप, फूल, खोबरे, गूळ खोबरे याचा नैवेद्य, फळ विडा मूर्तीच्या समोर ठेवावा. 21 मोदकांचा नैवेद्य देवासमोर जमिनीवर पाण्याने चौकोनी मंडळ काढून त्यावर दाखवावा. आरती, पुष्पांजली इत्यादी विधी करावा. पाटावर गंध वा तांदळाचा चंद्र काढावा. आकाशातील चंद्राची पूजा करावी. त्यानंतर पुस्तकामधील संकष्टी चतुर्थीची कहाणी किंवा पोथी वाचावी. तीर्थप्रसाद घ्यावा. अक्षदा व्हाव्यात. त्यानंतर पूजेचे विसर्जन करावे. मूर्ती उचलून देवाघरात ठेवावी. प्रार्थना करावी. त्यानंतर भोजन करावे. मंगळवारी येणाऱ्या संकष्टीपासून हे व्रत सुरू करण्याचा प्रघात आहे. 4, 7, 11, 21 अशा चतुर्थी कराव्या. नंतर उद्यापन करावे. उद्यापन समयी या <clears throat> यथायोग्य स्वागत करावे. दुर्वांची जुडी गणेशास अर्पण करताना त्याच्या 21 नावांचा जयघोष करावा. सुरुवातीस म्हणावे, ओम गणाधीशाय नमः, उमापुत्राय नमः, अभयप्रदाय नमः, एकदंताय नमः, उभयवक्राय नमः, मूषकवाहनाय नमः, विनायकाय नमः, इष्टपुत्राय नमः, सर्वसिद्धिप्रदकाय नमः, लंबोदराय नमः, वक्रतुंडाय नमः, अघनाशाय नमः, विघ्नविध्वंस सकर्त्रे नमः, विश्ववंद्याय नमः, अमरेश्वराय नमः, गजवक्राय नमः, नागयज्ञोपवीते नमः, भालचंद्राय नमः, परशुधारिणे नमः, विघ्नधीपाय नमः, सर्वविद्याप्रदकाय नमः. अशी ही नावे घेऊन गणपतीची पूजा करावी. संकष्टी चतुर्थी, संकष्टी चतुर्थीचे महात्म्य आणि तो विधी आज आपण बघितला. आता पुढच्या व्हिडिओमध्ये संकष्टीची कहाणी बघूया. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर, Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. आवडले सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांना सांगा कुठे कुठे गेला माझा व्हिडिओ ते बघू द्या. आणि बघा, गणेश ही सगळ्यांचीच आवडते, गणपती बाप्पा लहानपणापासून आवडतो आपल्याला. बघा संकष्टी महात्म्य कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand, प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू दे मला पण माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, कसा गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ चोरीला जातात असं म्हणतात. अहो चोरून काय होतं? चोरून पोट भरतं का? दात करून पोट भरत नसतं कोणाचं. बघा, आपण आपली कष्ट करा आणि घ्या आणि आपलं हे करा, पण माझे व्हिडिओ घेऊ नका, चोरू नका, असं एवढंच माझं म्हणणं आहे. असं कुणाचं चोरून आपलं भलं होत नसतं. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.